आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो अनावधानाने फाडल्यामुळे सध्या भाजपकडून त्यांच्या विरोधात राज्यभर आंदोलने केले जात आहेत. अमरावतीच्या दर्यापूरमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजपने आंदोलन करत त्यांचा निषेध करण्यात आला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, अशी मागणी भाजप नेते अनुसूचित जाती मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष सिद्धार्थ वानखडे यांनी केली आहे. दरम्यान दर्यापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी जितेंद्र आव्हाड विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
जितेंद्र आव्हाड
पार्टीचा जितेंद्र आव्हाड यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, निषेध असो, निषेध असो जनता पार्टीचा.
इन गद्दारों को
गोली मारो सालों को.
देश के इन गद्दारों को
गोली मारो सालों को.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की वंदे वंदे
छत्रपती.